Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
रस्त्याचे काम सुरू असताना सरपंचांच्या नातेवाईकांनी उपसरपंच सदस्याला केली धक्काबुक्की. तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शेगवे चिमणीपाडा येथील प्रकार. नवापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शेगवे गाव चिमणीपाडा येथे जिल्हा परिषद शाळेलगत सिमेंट रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु ते काम निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचा आरोप उपसरपंच व सदस्य यांच्याकडून केला जातोय. त्याचीच पाहणी करण्यासाठी गेलेले उपसरपंच व सदस्याला सरपंचांचे नातेवाईक शिक्षकांनी धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. उपसरपंच निखिल गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित यांनी रस्त्याची पाहणी केली असता सिमेंट रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करताना दिसून आले. सरपंच व ठेकेदार तेथे जागेवर नसल्याने त्यांना कॉल केला व त्यांना घटनास्थळी या असे सांगितले, परंतु ते आले नाहीत. रस्त्याचे काम थांबवले असता व कोणत्या निधीतून काम करण्यात येत आहे याची विचारणा केली असता त्यावरून सरपंचांचे नातेवाईक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुधीर पाडवी यांना राग आल्याने ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित यांना धक्काबुक्की केली. यावेळी उपसरपंच व सदस्यांनी सरपंचांचे नातेवाईक, सरपंच व ठेकेदार मनमानी कारभार करत आहेत असा आरोप केला आहे. या कामाची सखोल चौकशी करावी अशी मागणी ग्रुप ग्रामपंचायत शेगवीचे उपसरपंच निखिल गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित व गावकरी यांनी केली आहे. तसेच जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक पाडवी हे शासकीय सेवेत असताना देखील ग्रामपंचायत कामात ढवळाढवळ करतात म्हणून त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
नमस्कार, मी राजेंद्र गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, शेगवे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. तर आमच्या ग्रुप ग्रामपंचायत शेगवे या अंतर्गत चिमणीपाडा या गावी जिल्हा परिषद शाळा याच्या समोर रस्त्याचे काम बांधकाम चालू होतं, सिमेंटिक काँक्रिटीकरण. तर त्या रस्त्याचे काम चालू असताना मला ग्रामस्थांनी सांगितलं की काम हे चांगले होत नाही, तर तुम्ही काय आहे ते जाऊन बघा. तर मी या ठिकाणी एक हजेरी लावली आणि उपसरपंच निखिल गावित यांना बोलावले. तर बोलावले त्याबद्दल मी विचारलं की आपल्याला आपल्या ग्रामपंचायती या कामाचे एस्टिमेट आहे का, हे काम कोणतं, कुठून, काय? तर त्यांनी पण सांगितलं की आपल्यालाच माहिती नाही. त्यामुळे आम्ही ग्रामसेवक, सरपंच व ठेकेदार यांना फोन केलं तरी ते या घटनास्थळी नव्हते, आले नव्हते. आणि त्याबद्दल आम्ही रस्त्याचे काम हे एक निकृष्ट दर्जाचं काम होत होतं. मग त्या त्या कामाला आम्ही सांगितलं की कामगारांना की तुम्ही काम तोपर्यंत बंद करा, ते येतील तोवर बंद करा, ते आले की चालू करा. तेवढ्यातच सरपंच मॅडम यांचा मुलगा प्रीतम पाडवी व त्यांचा पुतण्या सुधीर पाडवी सुधीर पाडवी हे जिल्हा परिषद शिक्षक तलावीपाडा येथील आहे, तरीसुद्धा ते आले. आम्ही या रस्त्याचे एक व्हिडिओ करत होतो की रस्ता चांगला नाही होत म्हणून आम्ही शासनाला दाखवण्यासाठी तो एक पुरावा म्हणून घेत होतो. त्यात आम्हाला सुधीर पाडवी यांनी एक धक्काबुक्कीचा प्रयत्न केला आणि माझ्यावर हात टाकला. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, कारण मी सदस्य असताना मला या योजनेचं काहीच माहिती नव्हतं. तर माहिती घेण्यासाठीच मी आलो की ही योजना कोणत्या योजनेमधनं आहे. आम्ही या रस्त्याचे एक मासिक सभा आणि ग्रामसभेत ठराव घेतला होता की ठक्कर बाप्पा योजनेमधून टाकावा लागेल. तर हा रस्ता कोणता आहे ते आम्हाला माहिती नव्हतं. माझ्यासोबत उपसरपंच निखिल गावित होते, त्यांना पण विचारलं की हा रस्ता कोणत्या योजनेमधनं आहे, ते पण सुद्धा सांगायचे की मला पण माहिती नाही. तर हे सरपंच आणि ठेकेदार यांच्या मनमानीने हे कारभार चालू आहे. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष देऊन या रस्त्याचे काम हे चांगले व्हावे आणि जे भ्रष्टाचार होत असेल त्याला आळा घालावा, एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.